नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. केंद्र राज्य कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता वाढबाबत एक आताची मोठी अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डी ए वाढ संदर्भात संक्षिप्त आढावा या बातमीमध्ये आपण घेणार आहोत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आहे. आता जुलै दोन हजार पंचवीस मध्ये डी ए वाढ होईल. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांसाठी डी ए वाढ लागू होणे अपेक्षित आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीचा आढावा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के म्हणजे एकूण पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. सदर निर्णयावर उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात घेतला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण डी हा पंचावन्न टक्के इतका होईल. सातवा वेतन आयोगाचा शेवटचा डी ए वाढ. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजीची सातव्या वेतन आयोगातील शेवटची डी ए वाढ लागू असेल, कारण दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होईल. नवीन वेतन आयोगामध्ये महागाई भत्त्याचे दर पुन्हा एकदा शून्य टक्के इतका होईल. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये तीन टक्के डी ए वाढीची शक्यता. माहे जुलै दोन हजार पंचवीस मध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के डी ए वाढीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामुळे सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा डी ए वाढ ही अठ्ठावन्न टक्के इतकी असेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.